ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक 24 मधील N9/G1 sector येथील समाजसेवक राहुल भाऊ निर्भवणे यांच्या निवासस्थान ते औदुंबर बसस्टॉप दरम्यानचा रस्ता हा मागील तब्बल 25 वर्षांपासून अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये होता. केवळ तात्पुरत्या डांबरी लेपणावरती आधारित डागडुजी होत असल्यानं रस्त्याची समस्या कायम भीषण स्वरूपातच राहिली आहे. नागरिकांच्या सततच्या तक्रारी, पावसाळ्यामध्ये निर्माण होणारी चिखलाची परिस्थिती आणि वाहतुकीमधील अडथळे लक्षात घेता हा रस्ता विकास कामांसाठी प्राधान्यक्रमावरती आणणं आवश्यक बनलं होतं. शेवटी प्रभागाचे माजी नगरसेवक प्रवीण सावळीराम तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा, चिकाटी आणि लोकहिताच्या निष्ठावान कार्यामुळे या रस्त्याचे संपूर्ण काँक्रिटीकरण करण्यास मंजुरी मिळाली आहे. या अंतर्गत जुना रस्ता संपूर्णपणे खोदून आधुनिक तंत्रज्ञानानं टिकाऊ, मजबूत आणि दर्जेदार कॉन्क्रीट रस्ता बांधण्यात येणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून तात्पुरत्या उपाययोजनांवरती अवलंबून राहणाऱ्या नागरिकांना आता कायमस्वरूपी दिलासा मिळणार आहे. या महत्त्वाच्या विकास प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याला परिसरामधील मोठ्या संख्येनं नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. प्रभागाच्या विकास कामाला गती देण्यासाठी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे तसेच खासदार श्रीकांत दादा शिंदे तसेच माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांनी दिलेलं सहकार्य हे मोलाचं ठरलंय. त्यांच्या पाठराखणीतच हा दीर्घकाळ प्रलंबित रस्ता प्रकल्प प्रत्यक्षात येऊ शकलाय. प्रभाग क्रमांक 24 मधील सर्व नागरिकांच्या वतीनं या विकास कामासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व मान्यवरांचे, पदाधिकाऱ्यांचे, शिवसैनिकांचे तसेच स्थानिक नागरिकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आलेत.
24 मधील औदुंबर येथील रस्त्याचं उद्घाटन आपण आज केलेलं आहे. गेल्या 20-25 वर्षापासून लोकांची मागणी होती की हा औदुंबर ते गणेश चौक हा जो पट्टा होता हा किती दिवसाचा वंचित होता कामांपासून, काही इथे कुठला विकास होत नव्हता. इथल्या लोकांची 20 वर्षापासून मागणी होती की इथे सर्व कॉन्क्रीट व्हावे व जे काही डांबराचे थरावर थर आहे हे थरावर थर न होता ते थर निघून जावे व आमचे घरं उंच राहावे व रस्ता खाली राहावा, त्या दृष्टीने आपण इथे कॉन्क्रीट रस्ते मंजूर केले. आपण बघू की प्रभाग 24मध्ये आत्तापर्यंत जो 60, 50, 55 ते 60% भाग हा आपण कॉन्क्रीट करून झालेला आहे. लवकरच आता गोविंदनगरमध्ये जे काही रस्ते ते सुद्धा आपण कॉन्क्रीट करण्याचं उद्घाटन घेणार आहोत. म्हणजे आपण बघू की फक्त कालिका पार्क कुंटवाडी थोडासा भाग बाकी, त्याला सुद्धा निधी आता आम्ही अधिवेशनात नागपूरला जाऊन त्या तिथं सुद्धा निधी आणतोय की भविष्यात म्हणजे प्रभागाचा अवयव आपल्या प्रभाग 24चा पूर्ण नाशिकला नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू. कारण आत्तापर्यंत इथले माता भगिनी असतील, सर्व ज्येष्ठगण असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला जो काही शिवसेनेचं महानगर प्रमुखपद भेटलं, सिडकोच्या घरात राहणाऱ्या माणसाला जो काही एवढा मोठा मान सन्मान मिळाला तो सगळ्या आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या आशीर्वादामुळे भेटला. त्या सगळ्यांचे पण मी आभार मानतो व आज आपण सर्व इथे उपस्थित झाले त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि आपण ज्या काही समस्या सांगितल्या आहेत की गढूळ पाणी असेल किंवा राहिलेला इथला जो काही आता या मलनिस्सारणाच्याच लाईन आहे का ज्या लाईन बदलण्याच्या बाकी आहे, तर निश्चित त्या सर्व लाईनसुद्धा आपण बदलू व या लाईन बदलल्यानंतर पुढचे 25-30 वर्ष परत आपल्याला कुठली समस्या राहणार नाही असं काम आपण उभं करू अशी सर्वांच्या इथे मी गवाही देतो. आणि आपण सगळ्यांनी असेच आशीर्वाद कायम ठेवा. आपली कुठली समस्या असली, माझे काही कॅलेंडर आहे, कॅलेंडरवर माझा नंबर आहे, तुम्हाला वाटलं आपले दोन ठिकाणी ऑफिस आहेत, तुम्ही कुठली समस्या सांगा, कुठली समस्याचं निराकरण राहणार नाही, मी एवढंच तुम्हाला विनंती करतो. आणि परत एकदा आपण सर्व इथे उपस्थित झाले त्याबद्दल आभार मानतो.
म्हणजे सरकारच्या काळात मंजूर करून घेऊन या रस्त्याचं आज भूमिपूजन केलेलं आहे. आणि बंटी भाऊंनी सिडकोमधील प्रभाग क्रमांक 24 येथील अनेक रस्ते सगळे जे आत्ता काम चालू आहे ज्या ठिकाणी ते सगळे बंटी भाऊंनी मंजूर करून आणलेले आहे कामं आणि ते उद्घाटन करत आहे. अतिशय चांगले नगरसेवक आपल्याला इथे लाभलेले आहेत आणि त्यांचं काम एकदम जोमाने चालू आहे. आपण त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना मदत करू. ते पण आपले सगळे प्रश्न, ड्रेनेजचा असेल, जो पाणी साचतं आणि रस्त्याचं जे तुमचं म्हणणं आहे की खालून करा, हे सगळे मुद्दे त्यांच्या ऑलरेडी लक्षात आहे. आणि जिथले कॉलनी रोड जे आहेत ते जे बाकी आहेत ते पुढच्या कामांमध्ये घेणार आहेत मंजूर करून आणि ते पण लवकरच होणार आहे.
समस्या सोडवली, ज्या काही आमच्या भगिनींनी सांगितलंय तेही सोडवावी. भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित सर्व पांगरेताई पण आलेले आहेत. या प्रभागामध्ये जे काही इच्छुक उमेदवार आहेत या सर्व उमेदवार यातले माझ्या मते आम्ही दोघं तिघं वर्गमित्र आहोत. बंटी भाऊ असेल, सागर भाऊ असेल, स्वप्नील भाऊ, आम्ही वर्गात शाळेत शिकलेलो आहेत. तर भाऊ, आमच्या सर्वांच्या उपस्थितीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी असं आवाहन करतो, जे तुम्ही आजपर्यंत काम केले असंच ते काम पुढे करावं. आम्ही सर्व इथं प्रभागातील तुमच्या
किरण आहेर, c 24 taas, Nashik.